मतदानाला सुरुवात झालेली आहे आम्ही सुद्धा या ठिकाणी सर्वांनी मिळून सहकुटुंब मी मतदान केलेलं आहे दोन्ही मुली माझ्या आहेत पत्नी आहे आम्ही सौघांनी या ठिकाणी मतदान केलेलं आहे मला वाटतं राज्यामध्ये सर्वत्र उत्साह आहे आमच्या शहरामध्ये सुद्धा आमच्या तालुक्यात सुद्धा मतदानामध्ये मोठा उत्साह या ठिकाणी आहे आणि निश्चित मला खात्री आहे की यावेळेला तेवीस तारखेला जेव्हा निकाल येईल त्यावेळेला महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेमध्ये येईल खूप मोठ्या बहुमताने आमची महायुती या ठिकाणी विजयी होईल आपण भाजप शिवसेनेच्या युतीला जनतेने दिला होता जनता मात्र महायुती मैदानात आहे काय वाटतं आपल्याला यावेळेला आमची महायुती आहे मागच्या वेळेला युती होती आपल्याला माहीत आहे मा युती निवडून आल्यानंतर उद्धवजी कसे निघून गेलेत कसं त्यांनी आमच्याशी मी आणल गद्दारीच केली एक प्रकारे पण आता यावेळेला आमची महायुती आहे आम्ही तिघं सोबत आहोत घटक पक्ष आमच्या सोबत आहेत यावेळेला मी वे पुन्हा आपल्याला सांगेल की मतदारांमध्ये उत्साह आहे जनतेमध्ये उत्साह आहे आणि अनेक गरीब कल्याणच्या योजना सरकारने आम्ही या ठिकाणी आणल्यामुळे आता लोकांना आमच्याकडून खूप अपेक्षा आहेत म्हणून चौदामध्ये असेल दोन हजार दोन हजार एकोणीसमध्ये असेल त्यापेक्षाही जास्त मताधिक्य यावेळेला आम्हाला या ठिकाणी मिळेल आमचे जास्तीत जास्त आमदार या ठिकाणी निवडून येतील महाविकास आघाडीने दावा केलेला की आम्हाला आता कामच आहे ते करणार ते कुठे म्हणणार मी हारतोय म्हणून त्याने ते म्हणावं पण मला वाटतं तेवीस तारखेला जेव्हा निकाल लागेल त्यावेळेला सगळ्या गोष्टी समोर येतील घोडा आता समोर आहेत जामन्या मतदारसंघांमध्ये बघितलं आपण तर महाविकास आघाडीने पूर्ण ताकद या ठिकाणी काय वाटतं नाही कसं आहे निवडणूक म्हटलं की सगळे पक्ष ताकद लावत असतात पण ज्यावेळेला आता काउंटिंग होईल मतमोजणी होईल त्यावेळेला कळेल कोणाची किती ताकद होती बोडून काय वाटतं तुम्हाला काय विश्वास वाटतो मोठ्या मताधिक्याने म्हणजे आजपर्यंत मी सातवी टर्म माझी आहे सहा टर्म मी निवडणुका आहे पण मला असं वाटतं की सर्वाधिक मतं ज्यावेळेला मला या ठिकाणी असतील सर्वाधिक मतं बाते बाते खेला खेला हो राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात खरंतर अनेक ठिकाणी पैसे आढळल्याचं पाहायला मिळते मात्र महाविकास आघाडीकडून थेट भाजपवरती आरोप केला जातोय काल विनोद तावडेच्या माध्यमातून देखील आरोप केला गेला होता एकंदरीतच कुठेतरी महायुतीमध्ये भाजपला जे आहे महायुतीकडून का टार्गेट केलं जाते महायुतीकडून टार्गेट केलं जातं आघाडीकडून महाविकास आघाडीने जे जे काही पैसे आढळतात त्यामध्ये भाजपच्या नेत्यांचा हात असतात नाही भाजपला कसं आहे तर शेवटी महाविकास आघाडी मग ते उद्धवजी असो संजय राऊत असो नाना पटोले असो आ, का सुप्रियात नाही असो दररोज सकाळी त्यांना भाजपचं नाव घेतल्याशिवाय त्यांना ब्रेकफास्टही त्यांचं जात नाही आणि चहासुद्धा त्यांच्या म्हणजे खाली उतरत नाही घशातून खाली उतरत नाही ही वस्तुस्थिती आहे त्यामुळे उठता बसता जागता झोपता त्यांना काही झालं तरी फक्त भाजपच दिसतं त्यामुळे आता त्यांच्यामध्ये आता हा एक गुण आहे दुर्गुण आहे असं म्हणू विरोध तावडे पैसे सापडलं तर त्यांना काल फिरण्याचा मला वाटतं विनोदजींचा त्या गोष्टीशी काही संबंध नव्हता त्यांनी त्या ठिकाणी खुलासा केलेला आहे त्यानंतर ठाकूर वगैरे त्या सोबत त्या ठिकाणी गेले आपणही बघितलेलं आहे आणि विनोदजींचा त्या पैशाचा काही संबंध नव्हता ते तिकडनं जात होते कार्यकर्त्यांनी बोलवलं आणि मोठ्या ठिकाणी ते बसलेले होते असा खुलासा देवेंद्रजींनी केलेला आहे त्यामुळे त्या गोष्टीशी विनोदजींचा काही संबंध नव्हता